सो हाय मित्रांनो, कसे आहात सर्वे? बरे आहेत ना? लास्टचा ब्लॉग बघितला की नाही? Birthday celebration, homemade cake, rabri, paneer, my God, काय होता तो दिवस. तर आजचा ब्लॉग काढायचा कारण, आज काल माझी बायको माहेरी गेलेली आहे तीन चार दिवसासाठी. खुश नाही आहे, थोडा सॅड पण आहे. मुलगी पण गेली आहे ना सोबत. आता कसं बायको माहेरी गेल्यावर नवरे खुश होतात, मी थोडासा खुश आहे, जास्त नाही. <laughs> सो तर आता घरात मी आणि फक्त बहीण आहे. आता घरातलीच कामं आवरून आलेलो, पाणी बिणी भरून. तुम्हाला माहितीच असेल खारघर आणि बाकीच्या क्षेत्रात पाण्याची कटोती चालू आहे सिडकोकडून. काय हेटवणे धरणच्या इथं काम चालू आहे असं सांगितलं गेलेलं आहे. तर पाणीच नाही दोन दिवस, तर टँकरचंच पाणी येते आपल्याकडे. तर बायको गेली माहेरी, नो सॉरी सॉरी. <laughs> तर आता नाश्ता नाश्ता करायचा आहे. नाश्ता करायला आता मी बाहेर चाललेलो आहे. बहिणीचा उपवास आहे, गुरुवार आहे. ती बोलली आता तू बाहेरच कर नाश्ता, कारण की घरी भांडी नको करूस, पाणी नाही ना. तर आता आपण चाललेलो आहोत मिसळपाव खायला मस्तपैकी. तर खारघरमध्ये मला दोन तीन ठिकाणं माहिती आहेत मिसळपावची चांगली. ह्याच्यापैकी आत्ता जो जातोय आपण सेक्टर बाराला, समर्थ मिसळपाव खूप छान आहे. मिसळपाव पण छान आहे, वडापाव पण छान आहे तिकडचा. तर मी तेच तुम्हाला दाखवायला आता हा ब्लॉग चालू केलेला आहे. तर फ्रंट व्ह्यू घ्यायचा आहे, <laughs> घेऊया घेऊया फ्रंट व्ह्यू घेऊया. तुम्हाला दाखवल्याशिवाय कसं काय होणार ब्लॉग. एक सेकंड, फ्रंट ब्लॉग चालू झालेला आहे. जसं की तुम्हाला दिसत असेल मी आता डीमार्ट रोडवर आहे. डीमार्ट रोडवरून आता मी बाहेर पडलेलो आहो मेट्रोच्या रस्त्याने. तुम्हाला समोर मेट्रो दिसत असेल, छान आहे ना मेट्रो. खारघर विलेज नाव आहे स्टॉपचं, मेट्रोचं. ओके ओके, मला माहित नाही तुम्हाला कसा व्ह्यू येतोय, व्हायब्रेट होतोय मोबाईल की हाय क्लीन व्ह्यू येतोय माहित नाही, पण बघून घ्या. सध्या मी नवीन आहे, काय काय चुका असतील तुम्ही सांगत जाऊ कमेंटमध्ये, मी तसे इम्प्रूव्ह करत जाईन. ओके, हा आपला मेट्रो तुम्हाला दिसत असेल, मेट्रो ब्रिज, बाजूला मेट्रो आहे, समोर तिलक महाराष्ट्र विद्यापीठ कॉलेज आहे, नर्सिंगचं कॉलेज आहे.
आणि खारघरमध्ये बरेच कॉलेजेस आहेत. ॲक्च्युली खार खारघरमध्ये I think education hub बोलतात इथं. दोन हब आहेत, एक तर एज्युकेशनसाठी हब आहे हा आणि एक फू फूड खाण्यासाठी फूड हब. येस, तुम्हाला खाणे म्हणजे खायला खूप म्हणजे आवडतं, वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळे डिशेस आवडत असेल तर खारघरला नक्की या. खूप सारे रेस्टॉरंट, कॅफे असे आहेत. इंटरनॅशनल क्युझिन पण आहे तिथं, इंडियन क्युझिन, इंटरनॅशनल क्युझिन आणि आपला रेग्युलर वडापाव, मिसळपाव तर आहेच आहे. ॲक्च्युली मी तुम्हाला असे हे ब- जे ब्लॉग दाखवणार आहेत ह्याच्यानंतर मी अ, खाद्यपदार्थावर करणार आहे. म्हणजे खारघरमध्ये जे फेमस डिशेस आहेत, फेमस हॉटेल्स आहेत, कॅफे आहेत, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अ, तुम्हाला कमेंट्समध्ये मला नक्की सांगा तुम्हाला खारघरमध्ये काय बघायला आवडेल. तसं मी ट्राय करत जाईन तिकडे जाऊन एक ब्लॉग शूट करायचा किंवा मी गाडीतनंच तो एरिया घेत जाईन, शूट करत जाईन. आणि काय काय चुका असेल ते नक्कीच सांगा, काय ओमकार चुकीचा करतोय, काय करतोय. आणि हो, ब्लॉग बघत असाल तर माझे इन्स्टामध्ये जाऊन रील डान्स पण बघा. इन्स्टा रील I D आहे Omkar seven one five zero underscore Shinde, Omkar seven one five zero हे सर्च करा, तुम्हाला भेटूनच जाईल. ओके, आता आपण आलेलो आहोत सेक्टर बारा आणि अकराच्या मध्ये सर्कल आहे. तो सर्कल पार करून सरळ गेल्यावर सेक्टर बारा लागतो, जो की अं, म्हणजे बाजारपेठ बोलतात ना कुठल्या एरियाचा, तर खारघरचा बाजारपेठ एरिया सेक्टर बारा आहे. तिकडे गाडी शक्यतो फोर व्हीलर नेणं थोडं चुकीचं वाटतं, कारण की पार्किंगला जागा नाही काय नाही. पण आता सकाळची वेळ आहे तर जागा भेटून जाईल I think so. पूर्ण खारघरमध्ये बाजार म्हणजे जास्त दुकानं आणि सगळं मटेरियल जिथे भेटतं ते इथं सेक्टर बाराला. तर थोड्याच वेळात एक दोन मिनिटात आपण समर्थ मिसळपाववाले, वडापाववाले I think so, हा यांच्याकडे पोहोचणार आहोत. मी एक छोटासा म्हणजे त्यांच्याकडे एक शूटअप करणार आहे. तो दुका तुम्हाला तो दुकान दाखवणार आहे आणि तिकडचा मिसळ दाखवणार आहे आणि खाऊन लगेच गाडीत बसणार आहे. <laughs> ॲक्च्युली सेकंड शिफ्ट आहे, सेकंड शिफ्टसाठी तयारी करायची आहे, जायचंय मला कामावर. तर डायरेक्ट आपण समर्थ कृपाच्या इथे चालू करूया. ही माझी गाडी इथे पार्क केलेली आहे. पार्किंग भेटतच नाही सेक्टर बारा मध्ये. तर तुम्ही समोर बघू शकता, आता थोडी लांब पार्क केली आहे, थोडी म्हणजे दहा पावलं लांब.
तर श्री समर्थ मिसळ आलेलो आहोत. गर्दीच होती बाहेर, दहा पंधरा लोक बसलेली एका टायमाला. तर हा समर्थ मिसळ पाव तुम्ही बघू शकता. मिसळ आलेली आहे, तुम्ही बघू शकता. हा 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 काय तर्री दिसते याच्यावरची. तर हे खाल्ल्यानंतर मी परत ब्लॉग चालू करणार आहे, ठीक आहे. हाय की देवा, मिसळ खाल्ली खाल्ली आहे, घाम सुटला आहे मस्त पैकी. थोडी स्पायसी होती पण छान होती मस्त. तर तुम्ही नक्कीच या, मला तर आवडली ही मिसळ. मी काय प्रमोशन करत नाही, जे आहे ते आहे. जिथं चांगली चव असेल मी दाखवणारच. ओके. हा थोडा हेवी झाला नाश्ता, आता काय जेवायची गरज नाही, डायरेक्ट कंपनीत. <laughs> हेच असतं आता, बायको घरी नसली की नाश्ता बनवणार कोण, भांडी घासणार कोण, <laughs> काय आता हीच. अरे बापरे, आज रॅली आहे वाटतं. काय करू, इकडनं गाडी काढू की नको? आज महावीर जयंती, आपल्या जैन बांधवांनी वाटतं रॅली काढलेली आहे. इकडनं नेली गाडी तर अडकल. रॅली आहे, आपल्याला घरी पोहोचायचं आहे. निघेल काय गाडी काय माहिती. दुसरा रोड घेतो, लॉंग कट थोडासा, शिल्पचौक शिल्पचौक मार्गे. अजून जास्त बोलता येईल तुमच्याशी तोपर्यंत. <laughs> तर आज महावीर जयंती आहे, आपले मारवाडी बांधव सगळे खाली उतरलेले आहेत रॅलीसाठी. मग अजून काय बोला तुम्ही, काय चाललंय जीवनात? ओके, ओ कट, हे बुलेटवाले पण ना. तर हाय आता काय, वाईफ माहेरी गेलेली आहे. घरचं आता मला वाटतं डबा पण बनवायची इच्छा आहे, पण डबामध्ये काय बनवणार मी? मला चपात्या मला बनवता येत नाही आणि बहिणीचा उपवास आहे. तर मी विचार करतोय घरी जाऊन एक राईसचा काहीतरी आयटम बनवून घेऊन जाऊ, म्हणजे पुलाव खिचडी बोलतात ना तसं.
तुम्ही पण करत असाल, घरी कोण नसाल तर हेच पुलाव खिचडी हाच आयटम बनतो बाबा. पुरुषांकडनं तरी हाच आयटम आहे. चपाती सोडून बाकी सगळं बनवू शकतो, भाजी भात डाळ हे बनवू शकतो. पण एवढं सगळे आयटम करण्यापेक्षा एकच आयटम बनवलेलं बरं. तर मी पुलाव किंवा खिचडी, खिचडी म्हणजे तेच मिक्सअप सगळं कुकरमध्ये एकदाच तीन शिट्ट्या मारल्या झाल्या, तेच नेणार डब्यात. हीच जिंदगी, बॅचलर लाईफ कशी असते, बॅचलर लोक अशीच जगतात. काय नाही तर हेच मॅगी खिचडी, मॅगी आणि डाल खिचडी, खिचडी पुलाव हेच असतं बॅचलर लाईफमध्ये. कारण की भांडी घासायची झंझट नको, एका कुकरामध्येच कुकर कुकरामध्येच खातात, ताट घ्यायची गरज नाही. <laughs> तर आपण आलेलो आहोत सेक्टर बाराच्या मेन शिवाजी चौकात. अरे बापरे, इथं पण गर्दी आहे. हो इथं गर्दी कोणाची आहे माहितीये का? हे जे प्रत्येक एरियामध्ये असे कामगार एक सर्कल एका एरियामध्ये उभे राहतात ना, आणि गाड्या येऊन त्यांना घेऊन जाते, काय बोलतात त्यांना. आता असे सगळे कामगार इथे उभे आहेत, त्यांना आता गाड्या येतील, कोण इलेक्ट्रिशियन असेल, कोण मिस्त्री असेल, असे असे घेऊन उचलून घेऊन जातील त्यांना. बायका पण आहेत, महिला पण आहेत. हा चौक शिवाजी चौकच बोलतात ह्याला, खारघरचं. तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही काय बघायला आवडेल तुम्हाला, अजून काय मीन्स खाण्याच्या बाबतीत या असे नवीन नवीन प्लेस डिस्कवर करायला, म्हणजे टेम्पल्स म्हणजे मंदिरं, गार्डन्स, हिल्स, असे काय काय. तसं मी अपग्रेड करतो आहे, म्हणजे मला आता ब्लॉगिंगचा काय अंदाज नाही, काय करायचं काय नाही करायचं. आपलं आता डायरेक्ट लावला मोबाईल आणि बोलायला सुरुवात केली तुमच्याशी, बाकी काय आयडिया नाही, एडिटिंग नाही. एडिटिंग मेन म्हणजे एडिटिंगमध्ये मी मार खातोय, एडिटिंग नाही जमत. तर एडिटिंगचा काय कोर्स लावू शक्य नाही तसं, तेवढा आपण काय म्हणजे इथं इथं तिथं पैसा घालवण्यापेक्षा कसं घालवणार, आपलं घर चालवायचं आहे आपल्याला, एक्स्ट्रा खर्च नाही करू शकत. मग आपलं हळूहळू हळू तुम्ही तुम्ही जे सांगाल युट्यूबवरनं जे बघीन थोडंफार, तसं करत करत ब्लॉग एडिट करत जाईन, किंवा असं डायरेक्ट दाखवलं तर काय चालतं, मी जे बोलते तुम्ही ऐकताय, अजून काय, फक्त असं काय ग्लिच आलं किंवा काय मी बोललो नाही किंवा विसरलो तो पार्ट मी कट करून टाकेन. ओके, तर हा, माहेरी गेलं गे- शेट यार, समोरून गाडी आली इथं, कचे साफसफाईची गाडी. ओके ओके, थांब थांब ट्रक थांब, मला जाऊ दे, मला जाऊ दे. <laughs> तर इथं सीट बेल्ट घालतो, पोलीस असतातच इथं. ओके, नाव सेफ. हा, बायको माहेरी गेला गेली तर एक गाणं आठवलं, ते गाणं वाजवतो मी, तुम्हाला आवडेल की नाही बघा. हो हो, शिल्प चौकला आलेलो आहे बघा, शिल्प चौक दिसत असेल तुम्हाला, काय माहिती. हो, अरे गाणं कनेक्ट नाही आलं वाटतं. मोबाईल कनेक्ट नाही आला. ऍक्च्युली माझ्या गाडीचा स्पीकर खराब आहे, तर मी माझा बोटचा party pearl one eighty five आणलेला आहे. गाडीमध्ये कसं वाजतं काय माहिती, बघायला पाहिजे. ओ my God, <laughs> आवाज येतोय? अरे काय झालं?
यांनी माहेरी पाठवली चिकण्या चिकण्या बायकोला, यांनी माहेरी पाठवली, माहेरी पाठवली बाई.
बायकोला यांनी माहेरी पाठवली, माहेरी पाठवली, बंगाली पाठवली. हे गाणं ऐकलं असेल तुम्ही, चिकण्या चिकण्या बायकोला माहेरी पाठवली. तर कसं वाटलं गाणं? Dedicate to my wife. हा ब्लॉग बघितल्यानंतर नक्कीच कॉल येणार आहे पटकन मला, काय हे टाकलंय, काय करताय. तो हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तुम्ही कमेंटमध्ये सांगा काय करायचं काय नाही करायचं, प्लीज. So bye.